नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव देशातील ईव्हीएम हटाव मोहिमेचा केंद्रबिंदू बनू पाहतो आहे. गेल्या दोन निवडणुकांपासून ईव्हीएम हटाव ची मागणी होते आहे, पण या मागणीचा आवाज म्हणावा इतका प्रखर नसल्याकारणामुळे शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु मारकडवाडी ग्रामस्थांच्या भूमिकेने हा आवाज कणखर बनण्याच्या दिशेनं वाटचाल करतो आहे. मारकडवाडीमध्ये नेमकं काय घडलं? मारकडवाडीमध्ये बहुसंख्येनं धनगर समाजातील मतदार आहेत. उत्तमराव जानकर हे त्या समाजाचे आहेत. त्या ठिकाणी त्यांना कमी मतं मिळाली आणि भाजपच्या राम सातपुतेंना जादा मतं मिळाली. हा मतदानातला जो फरक आहे, हा फरक तिथल्या ग्रामस्थांना संशयास्पद वाटतो आहे. त्यामुळं त्यांनी शासनाला या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन दूध का दूध पाणी का पाणी करायचं आवाहन केलं. शासनानं नियमावर बोट ठेवून याला परवानगी नाकारली. ही परवानगी नाकारल्यानंतर ग्रामस्थांनी स्वखर्चाने आपल्या गावामध्ये मॉकपोल घेण्याचा किंवा अभिरूप मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि प्रशासनानं जमावबंदीचा आदेश लागू करून हा ग्रामस्थांचा मनोदय उधळून लावला. या प्रकारामुळं अगोदरच संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली ईव्हीएम आणखी भोवऱ्यामध्ये गुंतत चाललेली आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं, महायुतीला जनतेने नाकारलं आणि नेमकं विधानसभेला की 6 महिन्यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश दिलं आणि त्या पाठोपाठ महाविकास आघाडीला ढकलून दिलं. अक्षरशः दारुण पराभवाच्या गर्तेत महाविकास आघाडी गेली. या कारणामुळं लोकांचा सहजासहजी या निवडणुकांच्या निकालांवर विश्वास बसत नाही आणि नेमकं हाच अविश्वासाच्या वातावरणामध्ये मारकडवाडी ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय हा ईव्हीएम हटाव मोहिमेचा आवाज बुलंद करणारा ठरू पाहतो आहे. <clears throat> या विधानसभा निवडणुकीतलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे विरोधक पूर्णपणे लयाला गेलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाणांसारखे किंवा बाळासाहेब थोरात असतील, अनेक दिग्गज नेते मंडळी पराभूत झाली आणि नाममात्र विरोधक हा विधिमंडळात शिल्लक राहिला. या अवस्थेमुळं विरोधकही सैरभैर झाले. ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचं चाणक्य समजलं जातं त्या शरद पवारांना केवळ 10 आमदारांवर समाधान मानावं लागलं. लोकसभा निवडणुकीत 10 उमेदवार उभा करून 8 निवडून आणले. आमचा स्ट्राईक रेट किती आहे असं अभिमानानं सांगणाऱ्या शरद पवारांना यावेळेला स्ट्राईक रेट बघायची उसंत देखील दिलेली नाही. हा जनमताचा कौल आहे. वास्तविक आता शासनानं या संपूर्ण प्रकारामध्ये जी भूमिका घेतली ही भूमिका संशय बळावणारी आहे. या संशय बळावणाऱ्या म्हणजे वास्तविक आता त्या ठिकाणी मॉकपोल झालं असतं किंवा अभिरूप मतदान घेतलं गेलं असतं तर तिथल्या निकालाचा निवडणुकीच्या निकालावर यत्किंचितही परिणाम होणार नव्हता, हे त्रिकालाबाधित सत्य होतं. परंतु शासनानं नियमावर बोट ठेवून त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना मतदानापासून परावृत्त केलं आणि मतदान होऊ दिलं नाही. 144 कलम लागू केलं, गावाला छावणीचं स्वरूप दिलं, अनेकांवर गुन्हे दाखल झाले. आता एक टूम निघाली की बॅलेटवर मतदान घ्या, मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो. माळशिरसमध्ये उत्तमराव जानकरांनी ती घोषणा केली आहे. मुंबईमधल्या सुनील राऊतांनी पण तीच घोषणा केलेली आहे. विजय झालेले उमेदवार राजीनामा द्यायला तयारी दर्शवत आहेत आणि पराभूत झालेले उमेदवार EVM कसं योग्य होतं हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे प्रयत्न करणारा माळशिरसमध्ये पराभूत झालेले भाजपाचे राम सातपुते जास्त आघाडीवर आहेत. आणि ही सगळी जी काही चित्र समोर येत आहे हे चित्र परस्पर विरोधातल्या भूमिकांमुळे EVMवरचा संशय वाढवणारे ठरत आहेत. तरी देखील प्रशासन मात्र अजून या विषयात एक शब्दही बोलायला तयार नाही. दरम्यान काल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी या ग्रामस्थांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि जनतेला लोकशाहीमध्ये व्यक्त होऊ द्यायला पाहिजे होतं अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी EVMबद्दलचा आपला संशय आणखी वाढेल अशा पद्धतीची विधानं केली. आता अशाही बातम्या येत आहेत की काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे मारकडवाडीतून आपला लाँग मार्च काढणार आहेत.
त्याचबरोबर त्या लाँग मार्चमध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे देखील सहभागी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या सर्व जर हालचाली पाहिल्या तर मारकडवाडी गावातून निघालेला EVM विरोधी आवाज हा देशपातळीपर्यंत नेण्याचा आणि EVM विरोधातली मोहीम आणखी तीव्र करण्याचा विरोधकांचा उद्देश डोळ्यासमोर येतोय. इथून पुढच्या काळात EVM विरोधात होणाऱ्या आंदोलनाचं केंद्र आंदोलनं ही मारकडवाडी ग्रामस्थांकडून घेतलेल्या प्रोत्साहनातून किंवा ऊर्जेतून म्हणता येईल. आणि याही पलीकडे जाऊन बोलायचं झालं तर <clears throat> Solapur जिल्हा हा तसा योद्ध्यांचा जिल्हा आहे. मग ते स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांना टक्कर देण्याचा विषय असो किंवा बिहार प्रेस बिलाला विरोध करायचा विषय असो, की ज्या वेळेला येथील पत्रकारांनी देशपातळीवरचं आंदोलन करून तुरुंगवास भोगला. इथं जनता या गोष्टीला घाबरत नाही. एखादा विषय जर मनाविरुद्ध असेल तर तो जनतेला पटला नसेल तर जनता त्याविरुद्ध पेटून उठते. हा या सोलापूर जिल्ह्याचा इतिहास आहे आणि या इतिहासाला अनुरूप मारकडवाडीतला प्रकार आहे आणि ह्या प्रकाराला देशव्यापी स्वरूप देण्याचा प्रयत्न होतो आहे हे मात्र नक्की. आणि या सगळ्या प्रयत्नाला पाठबळ प्रशासनाच्या आडमुठ्या भूमिकेतून मिळालेलं आहे हेही नाकबूल करता येणार नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.